नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज मी तुमच्यासाठी एक हटके रेसिपी बनवली. कधी कधी असं होतं, वेळ कमी, भूक जास्त आणि पाहुणे अनपेक्षित. अशा वेळी जर तुमच्याकडे फक्त बटाट्याचं एकच मिश्रण असेल तरी दोन धमाल पदार्थ तुम्ही तयार करू शकता. चला तर मग आज तेच करून दाखवते, कटलेट आणि हटके वडा. रेसिपीसाठी साहित्यामध्ये आपण घेऊया चार मोठे उकडलेले बटाटे, एक मोठी वाटी वाफवलेले मटार, एक वाटी भिजवलेले पोहे, एक वाटी चिरलेला कांदा, चार पाच हिरव्या मिरच्या कापलेल्या आणि कोथिंबीर. पहिले बटाटा मॅश करून घेऊया. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. त्यात आता दोन मोठे चमचे धने पावडर, दोन मोठे चमचे जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि एक चमचा लाल तिखट घालूया. लाल तिखट नको असल्यास स्किप करू शकता तुम्ही. सर्व मिक्स करून घेऊया. एक मोठा चमचा आलं लसूण किसलेलं घालूया आणि पुन्हा सर्व मिक्स करून घेऊया. बटाट्या वड्याच्या बॅटरसाठी एक मोठी वाटी बेसन घेऊन त्यात चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं तिखट घालून थोडं ढवळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून एक थिक बॅटर करून घेऊया. पॅटीसच्या कोटिंगसाठी पाण्यात थोडं कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेऊया. दोन मोठे चमचे रव्यात चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. आणि वड्याचं बॅटर तर आपण मगाशीच रेडी केले. आता बटाट्याच्या मिश्रणाचे दोन शेप आपण करून घेऊया. वड्यासाठी गोल आणि चपटा शेप आणि कटलेटसाठी चौकोनी शेप करून घेऊया. आता हे दोन्ही शेप बनवून झालेले आहेत. सर्वात पहिले गरम पॅनवर जरासं तेल घालून घेऊया. तेल तापलं की कटलेटचा शेप आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये पहिले बुडवून घेऊन त्याला रव्याचं कोटिंग लावूया आणि पॅनवर खमंग असं दोन्ही बाजूनी शॅलो फ्राय करून घेऊया. आणि हे बघा, मस्त गरमागरम कटलेट रेडी झालेला आहे. आता बटाट्या वड्यासाठी कढईत तेल तापायला ठेवूया. बेसनच्या बॅटरमध्ये वडा घालून मस्त कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूनी तळून घेऊया आणि हटके असा गरमागरम बटाटा वडाही तयार.
कटलेट संध्याकाळच्या चहाबरोबर आणि हटके असा वडा पार्टी स्टार्टर म्हणून दोन्ही ट्राय करा आणि पाहुण्यांचं मन जिंका. तुम्हाला कटलेट आवडलं की हटके वडा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशाच रेसिपीसाठी Kshitis किचनला फॉलो करायला विसरू नका. Thank you.